हा. तर मित्रांनो, आपण आज या ठिकाणी माजलगाव धरण ऐन धरणावरती या ठिकाणी Lokprcharkची टीम पोहोचलेली आहे. आपण पाहू शकतात की आता ह्या टायमाला एकही अधिकारी ह्या ठिकाणी तुम्हाला आढळून येणार नाही. खुर्च्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी.
आम्ही इथं ड्युटीला.
आहेत ना.
ठिकाणी हे बी दिसायला मला कुठतरी लावलेलं लॉक.
इथं ना.
आणि त्या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी बोर्ड लिहिला माजलगाव धरण ड्रोन प्रतिबंधित धरण परिसर. म्हणजे ह्या ठिकाणी त्याने ह्या ठिकाणी काही कॅमेरे लावलेत, कॅमेऱ्याच्या भरोश्यावर माजलगाव धरण. पण आत्ताच ह्या ठिकाणी अं, आपल्याला त्यांचे अधिकारी अं, एक कर्मचारी या ठिकाणी आढळून आलेले आहेत. त्यांनी सांगितले की बाबा आम्ही ह्या ठिकाणी आहोत. पण नुकतेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले ते मोटरसायकलवर आलेले आणि ह्या ठिकाणी माझ्यासमोर इथं उभे आहेत. पाहू शकता ह्या ठिकाणी लांबपर्यंत ते फक्त एक गेट आहे खाली, मध्ये कोणीही व्यक्ती या ठिकाणी प्रवेश करू शकतो. तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या ठिकाणी खरं तर ऍक्च्युली हा गेट पूर्ण असा लॉक पाहिजे होता, परंतु ते केलेलं नाही. आणि ह्यामधून आतमध्ये कुणीही सहज प्रवेश करू शकतो. आणि ही कुठेतरी धोक्याची घंटा त्या माजलगाव धरणाला निश्चितपणाने मला वाटतंय होऊ शकते. आता आपण पाहू शकतो ह्या ठिकाणी खिडक्या किंवा कोणत्याही ह्या ठिकाणी पाहिजे होतं एखादा चांगला व्यक्ती, पण नाही आहे. पोलीस प्रशासन पाहिजे किंवा एखादा पोलीस अधिकारी पाहिजे, त्या ठिकाणी आपल्याला कुणीही आढळून येत नाही. ठीक आहे, धन्यवाद.